सांगा
सांग नाही.
तू सांग, सांगू का? कन्व्हिक्शन नाही सांग you know.
आई शपथ, माझ्या मनात हेच होतं की तू हेच बोलणार आहे.
हा मग हो ग, तू आता एक दोन, आता या हा शो संपल्यावर मी तुला हे करणार आहे, अनाऊन्स करणार आहे देवी म्हणून.
अरे
तुला सगळ्यांच्या मनातलं नेहमी तुझा.
अरे काय? नाही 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 नाही,
अरे मला माहित होता.
शांती.
हे असे प्रश्न देऊन तुम्ही भांडणं लावताय.
बोललो तरी तुझा अभ्यास करून येतोय भांडण अभ्यास करून. तुला जरा झोप येत होती मगाशी फक्त थोडी.
सीन मध्ये, सीन मध्ये.
नाही नाही नाही, खरी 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 खरी. ऍक्च्युली खूप गोष्टी आहे ग, त्या देवानं दिलं पाहिजे. पण मी एक सांगतो, मी एकच सांगतो, एकच सांगतो, एकच सांगतो.
एकच सांग, एकच जी गरजेची आहे. हा हा.
आणि त्या गँगचा ना
लीडर.
लीडर तिकडे झोपलाय,
अच्छा.
तो लीडर आहे आमचा.
अगं कॅमेरा वगैरे फिरवून दाखवल्या.
अगं तू दिसलीस कॅमेऱ्यावर आता. मी असं ग्रुपमध्ये बसलो, चला बाई उठा असं वगैरे बोलतो मी कधी कधी.
एन्जॉय करतो पण म्हणजे अरे जा बाई, चला बाई, चला बाई, शी बाई, ते असं.
नाही
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. मी आज आपल्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आले, तुझी माझी जमली जोडी, आणि माझ्यासोबत संचित आहे आणि अस्मिता आहे, आपले लाडके सई देवांश. खूप वेळ शूटिंग करताय, मगापासून बघतेय, एनर्जी अजून तशीच आहे की ड्रेन झाली आहे?
ऑफकोर्स काय, आम्ही रोजच करतो. तू शूटिंग बघू बघून थकली असशील आमच्यावर, आम्ही करून करून नाही नसतो थकत.
हा.
नाही, मजा येते आम्हाला, असं काही नाही. आम्ही फोडून फोडून अशा शिफ्ट करतो. अजून तर अर्धा दिवस, जेमतेम अर्धा दिवस संपला, अजून अर्धा दिवस बाकी आहे, है ना.
हो,
बरं बाप
सईला जरा झोप येत होती मगाशी फक्त थोडी.
सीन मध्ये, सीन मध्ये.
नाही नाही नाही, खरी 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 सीन मध्येच नव्हती येत, सीन मध्ये आणायची होती तुला.
का नाही, पत्ते खेळायला लागल्यावर झोप गेली माझी.
असं झोप झोप झोपायचं तुला असं म्हणावं लागत होतं. आता मला विसरत होती,
हो हो, पत्ते खेळत होतो ना, त्यामुळे झोप उडाली होती माझी.
म्हणजे तिला अशी झोप येते, ऍक्शन म्हणाली की ती अशी होऊन जाते, है ना? अरे कौतुक करतोय बा, कौतुक करतोय.
हे असं कौतुक नाही करत हा कोणी.
अरे कौतुक नाही तर काय.
कौतुक कौतुकासारखंच असावं.
हा म्हणजे असं ऑफ सेट ती अशी असते, ऍक्शन म्हटलं की एकदम कॅरेक्टर मध्ये अशी. नाईस ना.
बरं पाहतोय आम्ही की बाप्पा विराजमान झाले आहेत सेटवर, छान
शिकण्यासारखं आहे ना.
येस येस.
मस्तपैकी असं छान वातावरण आहे, सजावट आहे, मस्त आहे. तुम्ही पत्ते काय खेळताय, बऱ्यापैकी रोमॅन्टिक सीन पण मी पाहिले आहेत. काय काय मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
आता तर भरभरून रोमॅन्स बघायला मिळणार आहे. आम्ही कुठलीच जागा सोडणार नाही रोमॅन्स करायसाठी.
<laughs>
आम्ही खूप रोमॅन्स करणार आहे आणि खूप गाणी गाणार आहे. आमचं एक गाणं बघितलं का तू आता? एक लाजरान साजरा मुखडा मस्त आलं ना?
हो, लाजरान साजरा मुखडा मस्त.
हा, मला पण खूप आवडलं, मस्त झालं. सो अशीच आम्ही गाणी करणार आणखी आणि खूप रोमॅन्स करणार. आणि आमच्या रोमॅन्समध्ये हा डान्स पण असेल आणि आमच्या रोमॅन्समध्ये खूप प्रॉब्लेम्स क्रिएट करणारे पण आहे ना आमच्या घरी.
डान्स पण असेल.
सो ते प्रॉब्लेम्स पण क्रिएट करणार. सो गणपतीच्या आगमनाने खूप रोमॅन्स, खूप ड्रामा, या सगळ्या गोष्टी एकत्र येणार आहेत आता घरी.
हो हो.
या
बरं, आपण कसं बाप्पा आला की काही ना काहीतरी गाऱ्हाणं घालतो, मागणं मागतो.
हम्म.
जर याच्यासाठी मागायचं असेल संचितसाठी की बाबा देवा याला बुद्धी दे असं काहीतरी मागतो ना, तसं तुला काय मागायला आवडेल आणि तुला काय मागायला आवडेल हिच्यासाठी?
सांग.
सईसाठी नाही ना, अस्मितासाठी.
कोणाहीसाठी, तुला आता तुझ्यावर आहे.
<laughs>
<laughs>
आता तर तू म्हणाली अस्मिता आणि संचित ना, तर मग
हा.
हा, अस्मितासाठी सांगतो ना.
सईसाठी संबंधच नाही.
अशा ऍक्च्युली खूप गोष्टी आहेत ना त्या देवानं दिल्या पाहिजे, पण मी एक सांगतो, <laughs> मी एकच सांगतो, एकच सांगतो, एकच सांगतो.
एकच सांग, एकच जी गरजेची आहे. हा हा.
मला असं वाटतं ना, अस्मिताला देवाने म्हणजे अस्मिताला ऍक्सेप्टन्स you know, हा बघ.
आई शपथ, माझ्या मनात हेच होतं की तू हेच बोलणार आहे.
हो ग, तू आता एक दोन, आता या हा शो संपल्यावर मी तुला हे करणार आहे, अनाऊन्स करणार आहे देवी म्हणून, राधे माझासारखी तुला सगळ्यांच्या मनातलं नेहमी तुझा.
अरे चालेल.
अरे मला माहित होता, बोलू दे मला, कम्प्लीट तर करू दे.
नाही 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 नाही, हे रोजच बोलतो तो.
सो मला देवाकडे मागायचंय की हिच्यातनं तो ऍक्सेप्टन्स येऊ दे, की एखादी गोष्ट घडली तेव्हा आपण सांगतो की बघ इथे असं झालं, तुझं चुकलं.
बोल बोल. हा.
ऍक्सेप्टन्सच नसतो जगात, काही होऊ दे इकडे तिकडे, ऍक्सेप्टन्स नाही आहे. सो झिरो ऍक्सेप्टन्स आहे. सो मला असं वाटतं की देवाने तिला ती शक्ती द्यावी, स्वतःची चूक किंवा कुठली कधी सिच्युएशन किंवा काही परिस्थिती ऍक्सेप्ट करायची. बस, असं नाही की चूकच, पण काही पण असं मला वाटतं जेन्युअनली.
आणि तू? तू तू काय मागशील आता याच्यासाठी?
<clears throat> सांगू काय?
अरे बोल ना,
<laughs> त्याला मज्जा येते सांगितलं, त्याला आता एक्सायटेड झाला ऐकायला.
तू बोल, तू बोल, तू बोल.
तर मी संचितच्या बाबतीत असं सांगायला गेलं तर हा, मी हे एक्सेप्ट करते की मी काही गोष्टी एक्सेप्ट नाही करत, बाकी जसं की आर्ग्युमेंट करते, पण जिथे मी योग्य असेल तिथेच आर्ग्युमेंट असतात, नाहीतर नसतात.
समजलं ना, समजलं ना तुम्हाला, कळलं ना, कळलं ना तुम्हाला, सी कळलं ना.
मी एक्सेप्ट केलं हे त्याला कळत नाही आता, पण ठीक आहे, ओके. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तो आहे ना, बऱ्याचदा आमचं जेव्हा बोलणं होत असतं ना, तेव्हा बऱ्याचदा तो असं नाही का माझं बोलणं पूर्णपणे ऐकून नाही घेत, तर ऐकण्याची क्षमता वाढवावी त्याने, बस माझ्या बाबतीत तरी किमान. बाकी तो असंच ना disagree आहे, ऑफकोर्स आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला म्हणतो ना की तुझ्यात एक्सेप्टन्स नाहीये, ज्यावेळेस आमच्यात काहीतरी बोलणं चालू असतं त्यावेळेस <laughs> नाही, मी सांगतेय, मी भांडत नाही मग यार, फक्त एवढंच आहे, बाकी काय नाही की त्याने माझं बोलणं पूर्णपणे ऐकून घ्यावं.
नाही, I disagree, I disagree. I am very good listener. I am very very good listener, very good listener. भांडू नाही ना, it's okay. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
That's it.
बरं, तुम्हाला माहितीये का आपण इतके इंटरव्ह्यूज केले, जेवढं प्रेम आपण सई देवांश वरती करतो म्हणजे प्रेक्षक करतात, तेवढंच जास्त अप्रिशिएट कमेंटमध्ये काय दिसतं की तुमच्या दोघांची खरी जी काही नोकझोक असते ती, त्याला बापरे काय कमेंट करतात लोक आणि त्यांना खूप आवडतं बघायला. आणि मोस्ट ऑफ आपण लास्ट टाइम पण असंच केलं होतं की तुम्हाला चिट्स दिल्या होत्या आणि काहीतरी त्याच्यात पण तुमचं काहीतरी, तर हे खूप एन्जॉय करतात.
हो, केळवणला.
सो त्या प्रेक्षकांसाठी
तुम्ही किती भांडणं लावता आमच्यात, कळतंय का तुम्हाला? <laughs> तुमच्यामुळे आमचं किती नोकझोक होत असते.
आणि खूप खरंच खूप एन्जॉय करतात ते लोक. तर म्हणून ना मी तुमच्यासाठी चार चार प्रश्न आणलेत, फक्त खरी खरी उत्तरं द्यायची. आता बाप्पा आलाय तर कसं बाप्पा कान कापतो म्हणतात ना,
हो
हा.
तर फक्त खरी खरी उत्तरं. मी माईक पकडते आणि एक एक
हो.
ओके
अच्छा,
वन बाय वन ओपन करायचं आणि फक्त खरी उत्तरं द्यायची.
भाई, हे लईच लईच एक्सक्लुझिव्ह होतं हे.
आधी तू,
नाही, एवढं काही नाही, साधं साधंच आहे, अगदी
हा, ठीक आहे, आता काय,
आधी काही नाही, मी अशी
सोपं.
ठीक आहे, सांगणारच आहे मी.
बघते. हो ना,
को-स्टारच्या तोंडात सतत असलेला शब्द,
हा
हे त्याचं त्याचं आहे ना.
हो, त्याचं तसंच आहे.
म्हणजे माझ्या इच्छा ना, को-स्टार, माझ्या को-स्टारच्या.
हा.
ती तर माझ्या तोंडाला शब्द सांगू शकत नाही.
काय सांगू शकत नाही?
नाही.
सांगू शकते.
अच्छा, तू ते सांगशील मला.
काय?
नाही, मी तुझा आठवतोय. तुझं माझं काय असतं का स्पेसिफिक? मला नाही आठवत आहे असं काही.
तू आठव ना, लक्ष नसतं का त्याच्या, बाकी काय.
मला नाही आठवत असं काही. मला आठवत नाही असं काही स्पेसिफिक शब्द.
लक्ष असलं की त्याला आठवलं असतं, कळलं
संची.
हा,
असतं लगेच.
संची असं काहीतरी असेल.
ते नाव आहे.
सँची नाही, ते तर मला सतत असलेला शब्द ना असा.
हा. <laughs>
नाही, ते सांगतो मी नंतर. तू आता कर ना नेक्स्ट.
तू ओपन कर.
सांगतो मी.
काय आहे?
को स्टारने तुझ्या केलेला शेवटचा अपमान.
शाब्दी.
हे असे प्रश्न देऊन तुम्ही भांडणं लावताय.
बोललो तरी तुझा अभ्यास करून येतोय भांडण अभ्यास करून. सांग शेवटचा अपमान. हा? आठवतोय का? आठवत पण नाही, एवढं नाही केलं.
पदोपदी अपमान होतो का माझा?
आई ग, बिचारी.
ऍक्च्युली आमच्या सेटवर ना यांची एक टीम आहे, ते सगळे मिळून माझा खूप अपमान करतात.
यालाच म्हणतात, म्हणून मी म्हणाले की लिसनिंग वाढवा.
तो आणि त्या गँगचा ना काय म्हणतात, लीडर तिकडे <laughs> झोपलाय.
लीडर. अच्छा.
तो लीडर आहे आमचा.
अगं बाई, कॅमेरा वगैरे फिरवून दाखवल्या.
अगं, तू दिसलीस कॅमेऱ्यावर आता, तर ती त्या गँगची लीडर आहे.
हे बघ आता
डॉन सेठ, हो सेठ.
चला.
सेट बाद में देख लेना इनको. को स्टारने तुझा केला तो खरं अपमान त्याने आतापर्यंत तरी असं नाही केलेला.
बापरे,
नाही केलं. कधी केलं?
डोळ्यात पाणी आलं. अच्छा, ठीक आहे,
नाही केलं. हो केला असतं तर मी सांगितलं असतं केलं.
ठीक आहे, माहित आहे. को स्टारची विचित्र सवय.
हा,
सवय.
सवय,
तू ना प्रॉपर ठरवून आलीस खरंच की यांच्यात.
मला पण मजा येते प्रेक्षकांसारखी, हे छान वाटतं पण ऐकायला असं तुमची नोकझोक.
ती पण हुशार आहे बघ, किती काढून आली डिटेल मध्ये सगळं.
तुझी विचित्र सवय नाही आठवत आहे.
असतील तर आठवतील.
नाही, ऍक्च्युली तिला असं विचित्र सवय नाहीये तिला, अशा चांगल्या सवयी आहेत सगळ्या.
आई ग, गुणी बाळ.
हा, खूप खूप गुणी बाळ, गुणी बाळ.
नाही त्याकडे असं त्याला
खरंच गुणी बाळ, गुणी बाळ. विचित्र सवय, विचित्र सवय तर ॲज फार I know मला तरी नाही माहिती कुठली विचित्र सवय.
नाही.
नाही, नाही माहिती.
नाहीये, म्हणजे चांगली आहे, त्यांनी मान्य केलंय कॅमेरा समोर.
नाही, हो, नाही, विचित्र सवय नाही मला. मला असते, मला असते. तुला नाही.
आता मी काय, आता सगळं तूच बघणार की.
हा.
को स्टारचं तुला ठाऊक असलेलं एक सिक्रेट.
हा.
सांगा.
सांग नाही.
तू सांग, सांगू का? कन्व्हिक्शन नाही सांग मध्ये.
सांग सांग सांग, मला पण ऐकू दे.
नाही गं, काय काय सांगू?
सांग ना.
पण डेंजर डेंजर लिहून आणलाय तुझं, कसं सांगणार आहे काही?
हो ना यार,
पण मला सिक्रेट तुझं काय माहिती?
तुला काहीच माहित नाहीये ना. त्याला माझं एखादे मी जो शब्द बोलते सारखं सारखं तो पण माहिती नाही. याला म्हणतात की लक्ष नसणं. बाकीचं बरोबर आहे की चक्र
हो, त्याला गेल्या वेळेला चांगल्या सवयी आठवायला पण वेळ लागलेला.
चांगल्या सवयी आहेत, मला वाईट सवय नाहीये.
काय आठवायला?
चांगल्या सवयी हिच्या आठवायला वेळ
तेव्हा लास्ट टाइम का?
आठवतं का?
लागलेला, काहीतरी चांगलं काहीतरी, हो काहीतरी होत असं.
आठवतं? हो, किती वेळ घेतला होता तुम्ही, टायमर लावला त्याला टाइम.
अरे माझा प्रॉब्लेम आहे, मी आता B12च्या गोळ्या घेणार आहे. मला प्रॉब्लेम आहे, मला आठवत नाही. माझा मेमरीचा प्रॉब्लेम सुरू झालाय मला.
मी तुला गोळ्या देते उद्या. हा
हम्म.
सिक्रेट तुझं
हा
सांगणार का नाही आहे काही सिक्रेट तुझं?
हा, पण ते आमच्या दोघातच राहील ना सिक्रेट, असं कसं सांगणार सगळ्यांना?
<laughs> म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही सांगायला, पण उगाच तिला प्रॉब्लेम होईल.
नो.
नंतर सांगतो मी कानात, नंतर सांगतो.
नको बाबा, नंतर नंतर वेगळं कॅमेरा समोर,
तुला स्पेशली सांगू आम्ही.
हा चल सांग तुझं.
ऑफ the camera सांगा बरं. चला, अस्मिताचं काय बघूया.
को स्टारची एक फनी गोष्ट.
हा, सोपं आहे, साधं अगदी.
म्हणजे
फनी गोष्ट, फनी गोष्ट म्हणजे असं आहे ना, तो अपसूक करून जातो जी आम्हाला फनी वाटते. म्हणजे काय झालं का, शी बाई, जा बाई,
हम्म.
ए आपसुक नाही करत मी, तर ठरवून करतो.
<laughs> ठरवून कर. पण मला ते वाटतं ठरवून नाही वाटत की असं मला नाही माहिती, मला तर असं वाटतं बाबा, मग ते मला असं फनी वाटतं, ते बघताना हसायला येतं, एन्जॉय करतो आम्ही, आम्ही एन्जॉय करतो.
ठरवून करतो मी, ते मुद्दाम करतो. नाही नाही, मी ठरवून करतो. मी असं ग्रुपमध्ये बसलो, चला बाई उठा असं वगैरे बोलतो मी कधी कधी.
पण म्हणजे जा बाई, चला बाई, चला बाई, शी बाई, हे असं असतं.
नाही नाही, असं काय झालं की शी बाई, बायका असले की आजूबाजूला मी करतो.
पण ते <laughs> मला म्हणजे तो आमच्यामध्ये बसला की कदाचित त्यामुळे तो म्हणत असेल, पण मला ते फनी वाटतं.
बायकांमध्ये असं मुद्दाम करतो, पण ते आपसुक नाही होत अस्मिता, ते मी ठरवून करतो.
अच्छा, ओके
मी चला बाई आपसुक का म्हणेन, मी ठरवून करतो, मस्ती करत असतो मी.
ओके, ठीक आहे.
काही बोलते ना
पण मला ही गोष्ट फनी वाटते त्याची, असं असं आहे.
पागल.
आणि आता ही कुठले का सगळं मिक्स झालं वाटतं.
को स्टारने तुला दिलेली शेवटची कॉम्प्लिमेंट. भाई मला अजूनपर्यंत कधी कुठली कॉम्प्लिमेंट मिळाली नाहीये.
काय खोटारडा आहेस रे.
त्यांनी लग्नाच्या वेळेला, हा, ती लग्नाच्या वेळेला दिलेली, छान दिसतो.
आठव जरा नीट आठव.
हा, तुमचं लग्न होतं तेव्हा.
दिली होती की नाही मी?
ती सांगू आता.
अरे ए, एक मिनिट, मला आठवतीये, मला आठवते.
हा, लग्नाच्या वेळेला तिने मला लग्नाची सांगतो, thank you तुम्हाला रिमाइंड करून दिलं. लग्नाच्या वेळेला तिने मला खूप छान दिसते अशी कॉम्प्लिमेंट दिली.
नाही ग, मी आठवण करून देते, मी आठवण करून देते. मध्यंतरी मी त्याच्या घरी गेले होते, त्यांनी खूप सुंदर म्हणजे एकदम चविष्ट असा मसाले भात बनवला होता आणि तो खूप सुंदर बनवला होता.
हा
सो मला तो आवडला. त्यावेळेस मी त्याला छान कॉम्प्लिमेंट दिली की तू खूप सुंदर बनवला.
हा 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 thanks.
हे असं लक्षात ठेवावं लागतं रे.
अरे मी सांगितलं ना प्रॉब्लेम आहे मेमरीचा.
आई ग.
Thanks. नाहीस तुझं तुझं
आता दोन गोळ्या.
आटपलंय की
नाही, एक एक लास्ट
अरे
ए लास्ट.
बाकी आहे, हिचं लास्ट बाकी आहे.
को-स्टारने केलं शेवट. नाही, माझे दोन आहेत.
अच्छा हो का?
हो.
चल, माझं संपलं.
को स्टार विषयी असलेली एक तक्रार.
आहे तक्रार.
तक्रार वगैरे असं काय?
आहे तिच्या चेहऱ्यावरून कळलं, सांगू नको असं झालं तिचं.
<laughs> काय नाही, माझी एकच तक्रार आहे की काय नाही, जसं तो आता राहतो सगळ्यांसोबत तसंच त्याने राहावं, बस एवढीच एक तक्रार आहे.
ही तक्रार
हा, तक्रारच की बाबा तो कधी कधी असा नाही का त्याचा मूड ऑफ असला की तो असा नॉर्मल असतो, शांत असतो, तो त्यामुळे नाही आवडत.
का मूड स्विंग्स मुलींनाच असतात का फक्त?
नाही नाही, मूड स्विंगचं नाही बोलायचं मला. सो मला असं वाटतं की तेव्हा पण सगळ्यांमध्ये मिक्स व्हावं त्यांनी, बस ही एकच तक्रार आहे माझी, बाकी काहीच नाही.
तक्रार वजा विनंती, रिक्वेस्ट,
हा, विनंती, रिक्वेस्ट, I insist.
नाही, तो करेक्ट वागतो पण.
को स्टारच्या चेहऱ्यावर असलेलं
सतत असलेलं एक्सप्रेशन.
सांग ना, सांग आता, बोल काहीतरी घाण,
सतत असलेलं, मी इतकं माझ्या डोक्यात छान आलं होतं की नाही, म्हणजे काहीतरी पॉझिटिव्ह बोलायला गेलं तरी त्यातून निगेटिव्हच बोलायचं असतं त्याला.
बोल बोल ना छान. हा
असं
बोल ना, सांग ना.
<laughs> त्याला ना म्हणजे समोरचा, आता समोरचा असं काही बोलत असेल तर त्याला कळतं की ते कोणाविषयी बोलतायत किंवा काय बोलतायत, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळेच एक्सप्रेशन्स असतात, ते मला दिसतं बऱ्याचदा. तो असं असतो, असं बघतो आणि बघून असं निघून जातो सरळ, असं बऱ्याचदा. असे बरेच खूप एक्सप्रेशन्स आहेत, जसं की नॉर्मल पण नाही का असं कुणी काही असं बोललं वगैरे तर असं एक असतं, किंवा कुणी काही जोक केलं तो हसतो खूपच जोर जोरात, तर ते पण छान वाटतं. असे खूप सारे एक्सप्रेशन्स आहेत, सो एकच नाही पर्टिक्युलर सांगू शकत, असं भरपूर आहे.
जसे बरेच आहेत. मगाशी मी पण पाहिलं असं.
हो, बघितलीस काय?
हा, असं. <laughs> खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
येस.
बाप्पा आले आहेत आणि तुमची नोकझोक पण आहे. असंच छान आंबट गोड राहू दे ही मैत्री. आणि आता काय काय म्हणाला, तिखट आहे का?
तिखट आहे, तिखट आहे. हो,
अरे तिखट पण चांगलं असतं.
हो,
घाम आला मला.
तर नागपूर आणि खानदेश.
खानदेशी.
हा, देव देव देव
ए खानदेशी, खानदेशी पण, अरे पण शेवटी
हा
देव देव
रक्त खानदेशी आहे ना.
हा
देव देव,
बरं देहूच देहू.
बरं
जिधर का नमक का उधर की बात करने का.
अरे न, अरे देहू तर आता झाले ना रे बाबा शिफ्ट मी.
बरं, देहू, खानदेश आणि नागपूर यांचं असंच छान बॉन्डिंग राहू दे आणि आम्ही पुन्हा येऊ तुम्हाला भेटायला.
3 वर्ष आले प्लीज.
आता बाप्पा आलेले आहेत, तुमच्या सगळ्या विश पूर्ण होऊ देत. मला वाटतं की प्रेक्षक आहेत ते पण आपले मायबाप रसिक प्रेक्षक, त्यांना काय सांगायला आवडेल जाता जाता सई देवांश म्हणून?
त्यांना हेच सांगेन की आता सिरियलमध्ये तर खूप छान छान टर्न्स अँड ट्विस्ट आणि बाकी ड्रामा वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच, पण तुमच्या सगळ्यांकरता गणपतीचं आगमन सुद्धा होतंय. आमच्या मालिके थ्रू पण तुम्हाला गणपती बघायला आणि गणपतीचं पूर्ण फेस्टिवल एन्जॉय करायला मिळेल. सो त्या सगळ्या गणपतीच्या काळात आमच्या घरी काय होतंय, आम्ही कसं सगळं धमाल करतोय, आमच्या घरी काय प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, त्या सगळे एन्जॉय करायला प्लीज आमचा शो बघा सन मराठीवर रोज रात्री 10:30 वाजता, तुझी माझी जमली जोडी.
येस.
आणि तुमचं खूप खूप प्रेम आमच्या शोवर जरा येऊ द्या, बरसू द्या, आम्हाला गरज आहे त्याची.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
Thank you.